नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने आणि सर्व गोष्टींची काळजी घेऊन म्हणजेच कोणत्याही प्रकारच्या चुका न करता गणपती बाप्पांचं विधिवतपणे विसर्जन कसं करावं याची माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, 19 सप्टेंबर 2023ला अंगारक योगावर आपण प्रत्येकाने आपल्या घरी आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन केलं, त्यांची विधिवतपणे स्थापना केली. काही जणांच्या जरी घरी गणपती नसतील पण एक गाव एक गणपती अशी पद्धत असेल आणि यातला एक दिवस असा येणार आहे की आपल्याला जड अंतःकरणाने आपल्या गणपती बाप्पांना निरोप द्यावा लागणार आहे. तर यावर्षी 28 सप्टेंबर 2023ला गुरुवारी अनंत चतुर्दशी आलेली आहे. पण प्रत्येकाच्या घरी 10 दिवस गणेशोत्सव असेल असं काही नाही. काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती असतो, म्हणजेच काय ऋषीपंचमीच्या दिवशी म्हणजे गणपती बसवल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी 5व्या दिवशी, तर काही ठिकाणी जेव्हा गौराईंचं विसर्जन केलं जातं तर गौराई या षष्टीच्या दिवशी येतात, त्यानंतर षष्टी, सप्तमी आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी गौराईंचं विसर्जन केलं जातं. तर काही ठिकाणी म्हणजे 8 दिवसानंतर सुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन होतं आणि काही ठिकाणी नेहमीप्रमाणे अनंत चतुर्दशीला सुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. तर तुमच्याकडे भलेही कितव्याही दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन होत असेल तरी पण ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. तर ज्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे त्या दिवशी लवकर उठायचं, अंघोळ करून घ्यायची आणि आधीचे दिवस तुम्ही गणपती बाप्पांची रोज कशी पूजा करत होतात तशी पूजा करून घ्यायची आहे. तर आसन टाकून घ्यायचं गणपती बाप्पांच्या समोर, त्यानंतर तुम्ही पूजा करायला बसायचं आहे. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने किंवा घरातील सर्व व्यक्तींनी आज गणपती बाप्पा जाणार आहेत तर मग सर्वांनी या दिवशी पूजा केली तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, गणपती बाप्पांना फूल वाहायचं, दुर्वा अर्पण करायच्या, त्याचबरोबर धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, छानपैकी नैवेद्य दाखवायचा. तुम्ही जे काही गोडाधोडाचं या दिवशी बनवलेलं असेल तर ते बाप्पांना गोड मानून घे अशा भावनेने अर्पण करायचं आहे. शक्यतो आपण प्रत्येकजण बाप्पांना आवडतील असेच पदार्थ बनवतो. तर मधल्या काळामध्ये तुम्ही भलेही वेगवेगळे पदार्थ या दिवशी बनवलेले असतील पण या दिवशी म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे तेव्हा गणपती बाप्पांना तुम्ही बाकीच्या पदार्थांबरोबर मोदक आठवणीने बनवायचेच आहेत. तर सकाळची पूजा नेहमीप्रमाणे करून घ्यायची, म्हणजे आरती वगैरे करून घ्यायची आणि आपल्याला उत्तर पूजा लगेच करून घ्यायची आहे. तर उत्तर पूजा म्हणजे काय करायचं, तर बाकी पूजांच्या वेळेस आपण कसं शक्यतो सकाळी लवकर उठून म्हणजे पहाटेच्या वेळा उत्तर पूजा करतो आणि मग त्या पूजेचं विसर्जन करतो. तर आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे एकदम सकाळी न करता दुपार टळून गेल्यावर करायचं असतं.
तर मधल्या काळामध्ये भलेही तुम्ही बाप्पांना वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवलेला असेल, पण शेवटच्या दिवशी त्यांच्या अतिप्रिय पदार्थांपैकी मोदक हे एक आहेत. तर मोदक तुम्हाला आठवणीने बनवायचे आहेत आणि बाकी तुम्ही जो काही स्वयंपाक कराल तो तुम्हाला कांदा लसूण विरहित बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांची सकाळची पूजा झाली की उत्तर पूजा कशी करायची, तर सुरुवातीला आपल्याला जो कलश आहे तो उचलायचा आहे आणि परत त्या जागेवर ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गंध लावायचा आहे आणि त्यांच्या मूर्तीवर अक्षदा वाहायच्या आहे. मधल्या काळामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अक्षदा वाहायच्या नसतात. तर सुरुवातीला म्हणजे गणेश चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची स्थापना खाली एखादं धान्याचं स्वस्तिक काढून किंवा धान्याच्या राशीवर त्यांची स्थापना करत असतो आणि बाकीच्या दिवशी फक्त आपण त्यांना फुलं वगैरे वाहून, नैवेद्य दाखवून, धूप दीप लावून त्यांची पूजा करून आरती करत असतो. तर जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अशा पद्धतीने अक्षदा वाहतो तर तेव्हा म्हणायचं पुनरागमनायचं, म्हणजेच काय, आमच्या घरी तुम्ही पुन्हा आगमन करा. किंवा मग सोप्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मनातल्या मनात सांगायचं आहे की कळत नकळतपणे आमच्याकडून पूजा करताना किंवा दररोजची सेवा करताना काही चुका झाल्या असतील तर गणपती बाप्पा मोठ्या मनाने तुझ्या पोटामध्ये या चुका घालून घे, म्हणजेच काय, आम्हाला क्षमा कर, आम्ही म्हणजे जाणून बुजून या चुका केलेल्या नाहीत, कळत नकळत जर काही झालं असेल, काही चुकलं असेल, कमी जास्त झालं असेल तर बाप्पा आम्हाला माफ कर. तर गणपती बाप्पा आपल्याला नक्कीच क्षमा करतात, कुणीही काही वाईट भावनेने चुका करत नाही, कळत नकळत होतात, तर क्षमा याचना आपण नक्कीच करू शकतो. तर बऱ्याच वेळा आपल्याला संस्कृतमधले मंत्र वगैरे म्हणता येत नाही, तर अगदी साध्या पद्धतीने आपण पुनरागमन आमच्या घरी लवकर करा, आम्ही पुढच्या वर्षी याची वाट बघतोय, तर अशा पद्धतीने म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती उचलून परत त्याच जागेवर ठेवायची आहे. जेव्हा आपण अक्षदा किंवा धान्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करत असतो तर ती प्राणप्रतिष्ठा असते आणि जेव्हा आपण एखाद्या मूर्तीवर पूजा करून तांदूळ वाहतो तर ती असते उत्तर पूजा, तेव्हा त्या मूर्तीमधला प्राण निघून गेलेला असतो. तर या पद्धतीने ही उत्तर पूजा होते. आणि यानंतर तुम्ही बाकीचे दिवस गणपती बाप्पांना जी काही फुलं वाहिलेली होती किंवा मग विड्याची पानं असतील, कलशातली पानं असतील तर ती तुम्ही काढून ठेवली त्यावेळेतच तरीसुद्धा चालतील. आणि तो नारळ जो आहे तो सुद्धा उचलून तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. आणि या कलशामधलं जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला ओतायचं आहे, तुळशीला ओतू नका. कारण बऱ्याच वेळा काय होतं, कोणत्याही पूजेची जेव्हा उत्तर पूजा केली जाते तेव्हा आपल्या घरातील महिला किंवा आपल्या घरातील सदस्य सर्रासपणे ते पाणी तुळशीला घालतात. बघा, तुळशीलासुद्धा आपण देवीचं रूप मानतो. तर मग देवांना स्नान घातलेलं पाणी किंवा आपण जे काही कलश पूजन वगैरे करतो किंवा एखाद्या देवपूजेमध्ये आपण जो काही कलश ठेवलेला असतो त्याचं पाणी तुळशीला घालणं कितपत योग्य आहे. म्हणजे तिला जर आपण देवीचं स्वरूप देतो तर मग तुमचं देवपूजेमधलं पाणी असेल किंवा कलशामधलं जे पाणी आहे ते तुम्ही बाकी झाडांना घाला, पण तुळशीला हे आधीच्या देवपूजेमध्ये वापरलेलं पाणी घालू नका. तर या कलशाच्या कडेची जी पानं आहेत किंवा बाकीची जी विड्याची पानं असतील ज्यावर तुम्ही विडा ठेवलेला असेल तर ही सगळी पानं फुलं तुम्ही याच वेळेत जमा करून एखाद्या पिशवीमध्ये ठेवलीत तरीसुद्धा चालेल. नंतर याचं काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. यानंतर दुपारची वेळ टळून गेली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा एकदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे. यावेळेस मात्र कोणत्याही प्रकारची पूजा करायची नाही, कारण सकाळीच आपण हा उत्तर पूजेचा विधी उरकून घेतलेला आहे. तर फक्त आरती करायची आणि यावेळेस गणपती बाप्पांना आपल्याला एक शिदोरी द्यायची आहे. तर ज्या व्यक्ती गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जाणार आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही ही शिदोरी द्यायची आहे. तर यामध्ये दडपे पोहे किंवा मग थोडेसे पोहे आपण कांदाविरहित बनवू शकतो. त्याचबरोबर भिजवलेली हरभऱ्याची डाळ किंवा काही ठिकाणी वाटली डाळसुद्धा दिली जाते. तर अगदी सोप्यात सोपं सांगायचं झालं तर तुम्ही थोडीशी हरभरा डाळ भिजवा, एखादा चमचाभर भिजवली तरीसुद्धा चालेल. थोडेसे पोहे भिजवा, त्यानंतर एखादा मोदक असेल तर या सर्वांची शिदोरी तुम्ही बाप्पाबरोबर द्यायची आहे. तर एखाद्या कागदामध्ये तुम्ही गुंडाळून दिली तरीसुद्धा चालेल, कारण प्लॅस्टिकमध्ये जर तुम्ही हे दिलं तर मग प्लॅस्टिकमध्येच तो पदार्थ तसा राहणार आणि पाण्यामध्ये जर विसर्जन करायला गेलं तर हे पदार्थ फुगून किंवा ही पिशवी जी आहे ती वर फुगून पाण्यावर येते. तर अशा पद्धतीने देऊ नका. शक्यतो पुढे आपण या प्रसादाचं काय करायचं हे सुद्धा जाणून घेऊया, जेणेकरून पाण्यामध्ये हे तेलकट पदार्थ जाणार नाही. तर मग शेवटची आपली आरती वगैरे करून झाली की गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला उत्तरेकडे फिरवायची आहे आणि नंतर ती उचलायची आहे. आणि जर तुमच्याकडे म्हणजे नाही का एखाद्याकडे भरपूर गणपती जमा करून घेतात म्हणजे प्रत्येक शहरामध्ये किंवा गावामध्ये आणि एकत्रितपणे विसर्जनाकडे त्यांचं प्रस्थान होतं, तर मग अशा पद्धतीने न करता आपण आपल्या स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांचं विसर्जन एखाद्या पाण्याच्या ठिकाणी करायला नेलं तर जास्त योग्य राहील. कारण की आपण जर बघायला नसलो किंवा मग गर्दीमध्ये आपल्या म्हणजे आपण 10 दिवस किंवा जितके दिवस आपल्याकडे गणपती बाप्पा होते त्यांची सेवा किती मनोभावे केली, पण विसर्जन आपल्या डोळ्यादेखत नाही झालं तर मग त्यांच्याकडून म्हणजे बाकी व्यक्तींकडे दिल्यामुळे त्यांच्याकडून काही चुका झाल्या तर मग नक्कीच आपल्याला या पूजेचं फळ मिळणार नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर शाडू मातीच्या गणपतीच्या मूर्ती घेतल्या असतील तर त्या अगदी इको फ्रेंडली असतात, म्हणजे अगदी सहजपणे त्यांचं विघटन होतं. तर तुम्ही घरच्या घरी जरी त्यांचं विसर्जन केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर काय करायचं, एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी भरायचं आणि गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण विसर्जन करणार आहोत त्यावेळेस तिथे जाऊन म्हणजे त्या मूर्तीवर आपल्याला कपडा टाकूनच घ्यायचा आहे, भलेही तुम्ही बाहेर गेलात तरी आणि घरच्या घरी विसर्जन करायचं असेल तरी पण. मग तो कपडा काढून घ्यायचा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आपल्याकडे तोंड करून आपल्याला 3 वेळा कपाळाला लावायची आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण पाणी भरलेलं आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला अगदी विधिवतपणे ती गणपतीची मूर्ती बुडवायची आहे. शाडू मातीची गणपतीची मूर्ती असेल तर 4-5 दिवस लागतील. अगदी व्यवस्थितपणे गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तिचं विसर्जन होऊन जाईल, म्हणजे त्या मातीचं जे आहे ते पाण्यामध्ये रूपांतर होईल. मग ते माती मिश्रित जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या झाडाला ओतू शकता. आणि तुम्ही जर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती बाप्पा घेतलेले असतील, आता बऱ्याच वेळा काहींना नाही शक्य होत किंवा मिळत नाही वगैरे, बरीच कारणं असू शकतात, तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसची जरी असेल तरी पण तुम्ही व्यवस्थितपणे पाण्यामध्ये ही मूर्ती सोडा. कारण बरेच व्हिडिओ किंवा बऱ्याच वेळा आपलं असं निदर्शनास येतं की जोपर्यंत गणपती बाप्पा आपल्या घरी होते आपण अगदी त्यांची चांगली पूजा केली, सेवा केली, पण विसर्जन मात्र कशाही पद्धतीने करतात. अगदी मूर्ती जोरात फेकून देणं किंवा टाकून देणं कशीही, तर असे प्रकार करू नका. आणि काही ठिकाणी ह्या ज्या मूर्ती आहेत ज्या आपण स्थापन केलेल्या होत्या तर परत त्या घेतल्या जातात, तर तुम्ही काय करायचं, तीनदा ती मूर्ती तुम्ही पाण्यामध्ये व्यवस्थितपणे बुडवा आणि नंतर जर या मूर्ती एखाद्या ठिकाणी कलेक्ट केल्या जात असतील, स्वीकारल्या जात असतील तर त्यांच्याकडे तुम्ही त्या मूर्ती सोपवल्यात तरीसुद्धा चालतील. मात्र कशाही पद्धतीने या मूर्ती टाकून देऊ नका किंवा फेकून देऊ नका. तसं पण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्ती आहेत त्या पाण्यामध्ये सुद्धा लवकर विसर्जित होत नाही, तर काही ठिकाणी जे कारागीर आहेत तर विसर्जित केलेल्या मूर्ती परत स्वीकारतात, अशी सोय तुमच्याकडे असेल तर मग त्यांना तुम्ही या मूर्तींचं व्यवस्थित विसर्जन करून पुन्हा त्यांच्याकडे दिल्यात तरीसुद्धा चालेल, किंवा मग विसर्जन करा, ते लोक तिथे असतातच आणि पुन्हा या मूर्ती कलेक्ट करून घेऊन जातात, पण विसर्जन मात्र अगदी व्यवस्थित पद्धतीने झालं पाहिजे. आता हे जे मोदक आपण शिदोरी म्हणून दिलेले आहेत ते जर तुम्ही कागदामध्ये ठेवलेले असतील तर मग पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. म्हणजे जी काही शिदोरी असेल त्यामध्ये हरभऱ्याची डाळ, पोहे आणि मोदक, तर मग पाण्यात विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग तिथे आसपास कोणी असेल तर त्यांना तुम्ही प्रसाद म्हणून ही शिदोरी दिली तरीसुद्धा चालणार आहे. कारण आत्ताच्या काळाचा आपण विचार केला तर खूप सारे गणपती येणार आणि खूप साऱ्या जणांच्या शिदोऱ्या असतील किंवा प्रसाद असेल किंवा बाकी जे साहित्य असेल, असं सर्वांनी आपण जर ते पाण्यामध्ये टाकलं तर प्रदूषण नक्कीच वाढणार आहे आणि त्याचा त्रास पाण्यात राहणाऱ्या जीवांना आणि त्यानंतर आपल्यालासुद्धा होणार आहे. त्यामुळे जर खाण्याची वस्तू आहे ती तुम्ही वाटून खाल्ली किंवा तिथे उपस्थित असणाऱ्या भक्तांना दिली तर नक्कीच चालणार आहे. आणि पूजेमधला नारळ काय करायचा असं खूप जण विचारतात. तर नारळ जो आहे तो तुम्ही तिथेच फोडू शकता आणि त्याचा प्रसाद म्हणून बाकी सदस्यांसह खाऊ शकता किंवा मग तुमच्या घरी आणून तुमच्या घरातील सदस्यांना तुम्ही ते दिलं तरीसुद्धा चालेल. आणि घरच्या घरीच तुम्ही विसर्जन करणार असाल तर मग काही अडचण येणार नाही, तुम्ही तिथेच तो नारळ फोडावा आणि त्याचा प्रसाद सर्वांनी मिळून खावा. आणि जेव्हा आपण पाणवठ्याच्या ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन करायला जातो तर विसर्जन केल्यानंतर तिथली जी माती असते ती थोडीशी घरी घेऊन येण्याची पद्धत आहे आणि आपल्या घरातील म्हणजे चारी बाजूंना ती माती टाकण्याची पद्धत आहे. कारण जेव्हा आपण या पवित्र मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करतो तर तिथल्या मातीलासुद्धा ती पावित्र्यता येते आणि ती पवित्र माती आपल्या घरी आणावी, जेणेकरून गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहते. म्हणजे बरेच असे समज आहे किंवा आख्यायिका आहेत. तर मग काही अडचण नाही, आपण एखादी तिथली जी माती आहे ती चिमूटभर किंवा थोडीफार घरी आणू शकतो आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना जरी ती फेकली किंवा पसरून दिली तरीसुद्धा चालणार आहे. किंवा तुम्ही आणा आणि ती तुळशीमध्ये तुमच्या कुंडीमध्ये टाका तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हाला जे जमेल ते करा, पण थोडीशी माती आणायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हे गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांच्या वर आपण जो कपडा नेला होता म्हणजे टाकून नेतो ना शेवटी, किंवा त्यांना एखाद्या पाटावर बसून मगच आपण विसर्जनाला नेतो, तर जो कपडा तुम्ही तुमच्यासोबत नेलेला होता तो तुम्ही घरी आणा, स्वच्छ धुवा, पुढच्या पूजेमध्ये तुम्ही तो वापरला तरीसुद्धा चालेल. आणि विड्यामध्ये तुम्ही जे साहित्य ठेवलं होतं बाकी सुपारी असेल, नाणं असेल किंवा बदाम, खारीक, जे जे काही तुम्ही या पूजेमध्ये वापरलं होतं तर या सुपाऱ्या ज्या आहेत त्या तुम्हाला पुढच्या पूजेमध्ये वापरता येतील. आणि नसेल वापरायच्या तर तुम्ही त्या एखाद्या झाडाच्या बुडाशी म्हणजे फुलं असतील या सुपाऱ्या, हळकुंड, खोबरं जे काही असेल ते एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्या आणि कुणाचा पाय तिथे पडणार नाही किंवा कोणी ओलांडायला जाणार नाही अशा पद्धतीने तुम्ही ते ठेवलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही शेतकरी असाल तर मग हे सगळं साहित्य तुम्ही जमिनीत पुरून दिलं तरीसुद्धा चालेल, कारण भूमी माता जी आहे ती तिने तयार केलेल्या वस्तू किंवा तिने तयार केलेले पदार्थ जे आहेत ते परत स्वीकारायला कधीही तयार असते. आणि जर आपण जमिनीत तिचं या वस्तूंचं विसर्जन केलं तर नक्कीच व्यवस्थितपणे त्या विघटन होऊन जातील आणि कुणाचाही पाय पडणार नाही किंवा आपल्याकडून सुद्धा कोणत्याही प्रकारची विटंबना त्या गोष्टींसोबत होणार नाही. तर अशा वेगवेगळ्या पद्धती आहे, यापैकी तुम्हाला जे जमेल ते करा, पण पाण्यामध्ये हे सगळं पूजेचं साहित्य विसर्जित करायला जाऊ नका. जे खरंच पाण्यामध्ये टाकल्यानंतर ज्याचा काही वाईट परिणाम होणार नाही की ज्यामुळे प्रदूषण वाढणार नाही, तर अशा गोष्टींचं मात्र तुम्ही विसर्जन नक्की करू शकता. गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर जिथे आपण गणपती बाप्पांना स्थापन केलं होतं त्या ठिकाणी एक दिवा किंवा पंती लावायला अजिबात विसरू नका.
पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून तुम्ही ही पंती तिथे लावू शकता. सजावटसुद्धा दुसऱ्या दिवशी काढायची आहे, त्या दिवशी काढू नका, कारण गणपती बाप्पा जितके दिवस आपल्या घरी राहतात तर आपल्या सर्व भावना आपण त्या बाप्पांप्रती वाहिलेल्या असतात किंवा आपल्या भावना त्यामध्ये अडकलेल्या असतात. खूप वेळा आपण इमोशनल होतो किंवा गणपती बाप्पांचं जेव्हा आपण विसर्जन करायला जातो तर अगदी जड पावलांनी किंवा जड अंतःकरणाने ते विसर्जन केलं जातं. तर सजावटसुद्धा तेवढी रात्र राहू द्या, दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे लावलेला दिवा उचलून घ्या. तो दिवासुद्धा स्वच्छ करून तुम्हाला पुढच्या पूजेमध्ये वापरता येईल. सजावटीचं जे साहित्य वापरण्यायोग्य असेल ते सुद्धा तुम्हाला वर्षभरामध्ये भरपूर सणवार येतात तर त्यामध्ये वापरता आलं तर त्यामध्ये वापरा. काही खराब झालेलं असेल, तुटलं वगैरे असेल तर ते मात्र तुम्ही व्यवस्थितपणे टाकून दिलं तरीसुद्धा चालेल, काही अडचण नाही. कारण गणपती बाप्पांचं विसर्जन योग्य पद्धतीने होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकी सजावटीचं साहित्य खराब झालेलं असेल तर ते तुम्ही कचऱ्यातसुद्धा टाकू शकता, काही अडचण नाही. आणि बरेच जण हेही विचारतात की आम्ही मागच्या वर्षीची गणपती बाप्पांची मूर्ती सांभाळून ठेवली होती, मग यावर्षी विसर्जन करताना आत्ता यावर्षी घेतलेली नवीन मूर्ती ठेवून जुन्या मूर्तीचं विसर्जन केलं तर चालेल का? तर तुम्ही दरवर्षी असं करत आलेले असाल तर नक्कीच करा. पण जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तांदूळ टाकतो उत्तर पूजेच्या वेळा, म्हणजेच काय, त्या मूर्तीतले प्राण निघून जातात. तर मग ती मूर्ती नंतर आपण फक्त शोसाठी म्हणून ठेवू शकतो. आणि पार्थिव मूर्तीचं हेच महत्त्व असतं की थोड्या काळासाठी त्याची पूजा केली जाते त्या मूर्तीची. जसं आपण शिवलिंग बनवतो आणि थोड्या वेळातच आपल्याला ते विसर्जन करावं लागतं, जेव्हा आपण मातीचं शिवलिंग स्वतःच्या हाताने बनवतो त्याच पद्धतीने हे पार्थिव मूर्तीचं असतं. जेवढे दिवस आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली असते त्यानंतर त्यांचं विसर्जन होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. पण तुम्हाला जर असं करायचं असेल की जुनी मूर्ती विसर्जित करायची, नवीन मूर्ती ठेवायची, तर तेही करू शकता. आणि नंतर पुन्हा पुढच्या वर्षी तुम्ही जुनी मूर्ती विसर्जित करा, नवीन मूर्ती ठेवून घ्या, असं केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्या घरातील एखादी महिला गरोदर असेल म्हणजेच प्रेग्नेंट असेल तर मग गणपती बाप्पांचं विसर्जन त्यावर्षी करावं की नाही हा सुद्धा खूप जणांचा प्रश्न असतो. तर गणपती बाप्पांचं विसर्जन आणि गरोदर महिला यामध्ये कोणत्याही प्रकारचं शास्त्र नाही आहे किंवा यामधला संबंध कोणताही नाही आहे. तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन अगदी विधिवतपणे करू शकता. यामुळे गरोदर असणाऱ्या स्त्रीला सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, पण तो व्हिडिओ किती जणांपर्यंत पोहोचला किंवा किती जणांनी पाहिला हे माहिती नसल्यामुळे मी परत सांगत आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली आणि मध्येच अचानकपणे तुम्हाला सुतक वगैरे पडलेलं असेल तर जोपर्यंत तुमचं सुतक फिटत नाही, म्हणजे पूर्ण 10 दिवस सुतकाचे होत नाही, तोपर्यंत तुम्ही ती गणपती बाप्पांची मूर्ती हलवू नका.
जेव्हा तुमचं सुतक फिटेल त्यानंतर भलेही अनंत चतुर्दशी होऊन गेलेली असेल किंवा ज्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करता ती वेळ होऊन गेलेली असेल, पण सुतक फिटल्यानंतर तुम्ही देवाला हात लावून मग ती उत्तर पूजा विधिवतपणे करून गणपती बाप्पांचं विसर्जन करून घेऊ शकता. कारण नातेवाईकांकडून सुद्धा आपण हे गणपती बाप्पांचं विसर्जन करून घेऊ शकत नाही, कारण तेही आपल्या घरात येतात आणि सुतक आपल्या घरामध्ये असतं, तर त्यांनी विसर्जन करणं हे सुद्धा योग्य नाही. आपल्या घरातला गणपती बाप्पा होता, पण काही कारणांमुळे किंवा सुतकामुळे आपल्याला त्याचं विसर्जन करणं झालं नाही, पण ते दुसऱ्याला सांगून करून घेण्यापेक्षा आपल्या हाताने होणं कधीही चांगलं. तर जेव्हा तुमचं सुतक वगैरे फिटेल किंवा जेव्हा तुमची ही जी अडचण होती ती मिटेल तेव्हा तुम्ही भलेही अनंत चतुर्दशी झाली असेल तरी पण विसर्जन करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांच्या विधिवत विसर्जनाची संपूर्ण आणि सविस्तर माहिती दिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.